पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट घेतली आहे. भाजपचे माढ्याचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आज 10 एप्रिल रोजी ते करमाळा दौऱ्यावर आले होते. करमाळा येथील दौरा आटोपल्यानंतर त्यांनी माजी आमदार नारायण पाटील यांची भेट घेतली. आजच्या करमाळा दौऱ्यामध्ये आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप व भाजपच्या प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्ष रश्मी बागल यांच्या भेटी ठरलेल्या होत्या. या नियोजनात माजी आमदार नारायण पाटील यांची भेट नव्हती, मात्र चंद्रकांत पाटील यांनी जेऊर येथे त्यांची भेट घेतल्यामुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झाले आहे. भेटीदरम्यान माजी आमदार नारायण पाटील यांना चंद्रकांत पाटील यांनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बंद खोलीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक व माजी आमदार नारायण पाटील यांच्यामध्ये चर्चा झाली, पण या नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याची माहिती समजू शकलेली नाही. नारायण पाटील हे सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहे. मात्र माढा लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून पाटील समर्थकांमध्ये लोकसभा निवडणुकीत नेमकी काय भूमिका घ्यायची याबाबत संभ्रम आहे. या निवडणुकीत नारायण आबांनी भविष्यात ठामपणे पाठीमागे उभा राहणाऱ्या नेत्याबरोबर राहावे अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. महाविकास आघाडीकडून त्यांना माढा लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत विचारणा करण्यात आली होती. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून ते महाविकास आघाडीकडून लोकसभेची निवडणूक लढवतील अशा चर्चा सुरू आहेत. मोहिते पाटील आणि माजी आमदार नारायण पाटील यांचे संबंध अत्यंत सलोख्याचे आहेत. नारायण पाटील यांनी 2019मध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती, त्यामध्ये त्यांना मोठे मताधिक्य मिळाले होते. आजही तालुक्यांमध्ये पाटील यांचे वजन अधोरेखित करण्यासारखे आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत नारायण पाटील यांनी नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला होता. यावेळी मात्र ते कोणाला समर्थन देणार हे अद्याप जाहीर केलेलं नाही. अशा परिस्थितीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नारायण पाटील यांची नियोजनात नसताना ही भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.